देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज 75वा वाढदिवस. यानिमित्त संपूर्ण देशात स्वच्छता पंधरवडा जाहीर झालाय. आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत हा सेवा पंधरवडा विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न होणार आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत आज Kolhapur आत या सेवा पंधरवड्याचा शुभारंभ झाला. दरम्यान 16 सप्टेंबर रात्री 12 ते 17 सप्टेंबर रात्री 12 पर्यंत शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलींना सोन्याची अंगठी भेट देणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. तसंच पुढील वर्षभर जन्मणाऱ्या सर्वच मुलींच्या कुटुंबियांना चंदनाचं झाड भेट म्हणून देण्यात येईल. सन 1972 पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून कार्यरत झालेले नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. सन 1998 मध्ये मोदींनी गुजरात राज्यातील लोकसभा निवडणुकीत भाजपला अभूतपूर्व यश मिळवून दिलं. त्यानंतर 2001 ते 2014 अशी सलग 13 वर्ष त्यांनी गुजरातचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं. तर आता मोदी यांची पंतप्रधान पदाची तिसरी टर्म सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांचा अमृत महोत्सवी म्हणजेच 75वा वाढदिवस देशभर उत्साहानं साजरा होतोय. त्यासाठी आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा हा उपक्रम जाहीर झालाय. त्यामध्ये स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिर यासह विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत आज जिल्ह्यातील सेवा पंधरवडा उपक्रमाला प्रारंभ झाला. सकाळच्या सत्रात गंगावेश इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर नागाळा पार्कातील भाजप कार्यालयात रक्तदान शिबिर झालं. तर Kolhapur महापालिकेच्या सावित्रीबाई फुले रुग्णालयात आरोग्य शिबिर झालं. स्वस्थ नारी सशक्त परिवार या नावानं होणाऱ्या आरोग्य शिबिरात प्रामुख्यानं महिलांची आरोग्य तपासणी करून औषधं देण्यात आली. दरम्यान 16 सप्टेंबर रात्री 12 ते 17 सप्टेंबर रात्री 12 या 24 तासात शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलींना सोन्याची अंगठी भेट देणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
मी एक आगळी वेगळी योजना किंवा एक वेगळा प्रयोग यावर्षी करणार आहे. 16 सप्टेंबर रात्री 12 ते 17 सप्टेंबर रात्री 12 या 24 तासामध्ये जेवढ्या मुली Kolhapur जिल्ह्यामध्ये जन्माला येतील त्या सर्व मुलींना मी सोन्याची अंगठी देणार आहे. उद्या 1 वाजता सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांच्या शुभ हस्ते 1 वाजता cpr हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. एक प्रयोग एवढ्यासाठी की मुलींच्या जन्मासाठी जो नकारात्मकता असते ती सकारात्मकमध्ये बदलावी. प्रधानमंत्री मोदीजी महिलांसाठी अनेक उपक्रम राबवत आहेत, अनेक योजना सुरू आहेत. लखपती दिदी, ड्रोन दिदी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना आहेत आणि यामुळं महिलांचा जन्म हा शाप नसून वरदान आहे याची प्रचिती आता लोकांमध्ये यायला लागलेली आहे आणि त्याच्याच अवेअरनेससाठी हा एक प्रयोग आपण करत आहोत.
स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी पुढील वर्षभर ज्या कुटुंबात मुलीचा जन्म होईल त्यांना चंदनाचं झाड भेट म्हणून देण्यात येणार आहे. चंदनाच्या झाडातून मिळणारं उत्पन्न त्या मुलीच्या शिक्षण आणि विवाहासाठी उपयुक्त ठरेल अशी अभिनव संकल्पना खासदार mahadik यांनी मांडली. प्रारंभी डॉक्टर प्रकाश पावरा, संजना बागडी आणि रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं खासदार mahadik यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल शिराळकर, धनश्री तोडकर, अवधूत भाटे यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.